akola जिल्ह्यातल्या पातूरमधील बारावीच्या विद्यार्थिनीला धमकीचे मेसेज पाठवून भर चौकात मारहाण केल्याप्रकरणी एका युवकाविरुद्ध पोलिसांनी गुन्हा दाखल करून अटक केली आहे. पातूर शहरातील एक मुलगी विद्यालयातून 23 जानेवारी रोजी घरी परत जात असताना आरोपी शिवम सिरस्कार यानं तिचा पाठलाग केला. या प्रकारामुळे घाबरलेल्या युवतीनं याबाबत घरी माहिती दिली नाही. मात्र त्या दिवशी रात्री 10 वाजताच्या सुमारास युवतीच्या मोबाईलवर आरोपीनं मेसेज पाठवला. त्यावरून युवतीनं आपल्या आईला आणि मामाला 23 जानेवारीच्या घटनेबाबत आणि मॅसेजबाबत 25 जानेवारी रोजी माहिती दिली. याबाबत जाब विचारण्यासाठी तिच्या मामानं आरोपीला फोन केला असता त्यानं संभाजी महाराज चौकात भेटण्यासाठी सांगितलं. त्यामुळं 26 जानेवारी रोजी तिचा मामा आरोपीला भेटायला गेला. यावेळी आरोपीनं मामाला लाथाबुक्क्यांनी मारहाण करत पीडितेला पळवून नेण्याची धमकी दिली. यावरून पातूर पोलिसात तक्रार दाखल करण्यात आली. प्रकरणी पोलिसांनी आरोपी शिवम सिरस्कार आणि अक्षय तायडे विरुद्ध विविध कलमान्वये गुन्हा दाखल केला असून त्यांना न्यायालयात हजर केलं असता न्यायालयानं दोन्ही आरोपींची जिल्हा कारागृहात रवानगी केली आहे. पुढील तपास पोलीस करत आहे.